कोपरगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. कोपरगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल व शहर शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे नेते कैलास जाधव, भाजपाचे नगर परिषदेतील माजी गटनेते रवींद्र पाठक, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, स्वप्नील निखाडे, शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगरसेवक अतुल शेठ काले, कालुआप्पा आव्हाड, अनिल जाधव, नारायण शेठ अग्रवाल, रिपाईचे दीपक गायकवाड, निलेश बोराडे, सतीश रानोडे, जितेंद्र रणशूर, रोहन दरपेल, सुखदेव जाधव, रंजन जाधव, नाना जाधव, राजेंद्र बागुल, कैलास शेळके, कालिकबाई कुरेशी, शफीकबाई सय्यद, प्रकाश शेळके, रवींद्र लचुरे, योगेश गोल्डे, निलेश बोधडे, श्रीकांत बागुल श्रीकांत बागल यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसंच सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अभिवादन करायला आलेलो आहे. खरं तर बाळासाहेबांना, ठाकरे साहेबांना जाऊन अनेक वर्ष झाले, परंतु काल प्रामुख्याने त्यांची आठवण अनेकदा संपूर्ण भारतवासियांना आल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्या क्षणासाठी गेली अनेक वर्ष ते लढत होते, भांडत होते की श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये रामप्रभूंचं मोठं मंदिर झालं पाहिजे, ते त्यांचं स्वप्न काल साकार झालं आणि म्हणून कुठंतरी मनस्वी त्यांना देखील या घटनेचा आनंद निश्चितच झाला असेल. आणि या निमित्ताने मी एका महापुरुषाला अभिवादन करू इच्छितो की ज्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस असेल, हिंदू समाजामध्ये एक स्वाभिमान जागृत केला आणि स्वतःच्या हक्कासाठी लढायला स्वतःच्या हिमतीवर उभा केलं, अशा या महापुरुषाला मी या निमित्ताने अभिवादन करतो.
आज आम्हासारख्या लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आज खऱ्या अर्थानं या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आम्हाला अत्यंत आनंद होत आहे, कारण शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं अयोध्येमध्ये श्री रामलल्लाचं भव्य मंदिर व्हावं, त्या ठिकाणी रामलल्ला विराजमान व्हावे. आताच विवेक भैया बोलले त्याप्रमाणे काल क्षणोक्षणी आम्हाला शिवसेना प्रमुखांची आठवण येत होती, कारण त्यांच्या विचाराने जाज्वल होऊन या अखंड हिंदुस्थानामध्ये रामलल्लासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न केले. आज या दोन्ही महापुरुषांची आज जयंती आहे. मी या जयंतीनिमित्त सर्व हिंदुस्थानातील नागरिक, कोपरगाव शहरातील नागरिक तसेच सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.